केंद्र सरकार हुकुमशाही पद्धतीने वागत आहे, त्यामुळेच काँग्रेस पक्षाचे बँक खाते गोठवल्या गेली असा आरोप अमरावती काँग्रेसने केला. युवक काँग्रेसचे खाते गोठविण्यात आले असल्याने अमरावतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात युवक काँग्रेसने आक्रमक होत केंद्र सरकार व भाजप विरोधात निदर्शने करत आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध फलक हातात घेऊन युवक काँग्रेसने भाजपचा निषेध केला.
आ, मोदी सरकारने आज जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय युवक काँग्रेसचे जेवढे काही अकाउंट होते हे आपल्याला कल्पना आहे की ते फ्रीज केले होते. आणि आपल्याला कल्पना आहे की का काल सुप्रीम कोर्टात निर्णय आला इलेक्ट्रल बॉन्डच्याबद्दल, त्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा हा भाजपने जमा केला आहे. तरी पण सुद्धा त्यांच्या पायाखालची आज जमीन सरकल्यामुळे त्यांना पूर्ण देशात फक्त काँग्रेस पक्षाची भीती वाटत असल्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षाचे सगळे अकाउंट सील करण्याचा जो हुकुमशाही पद्धत निर्णय घेतला होता त्याला विरोध म्हणून आज सगळ्या देशात युवक काँग्रेसचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आंदोलन झाले आहेत. आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष बी श्रीनिवास यांनी दिल्लीत मोठं आंदोलन केलं आणि आज त्यांचाच आदर्श घेऊन आज अमरावती विधानसभा युवक काँग्रेसतर्फे सुद्धा इथे या हुकुमशाही पद्धतीवर आंदोलन करण्यात आलेलं आहे. आताच बातमी समजली आहे की ते अकाउंट त्यांनी रिलीज केले, पण तरीसुद्धा त्यांनी ही जी फ्रीज करण्याची जे प्रोसेस केली होती ही अत्यंत हुकुमशाही पद्धतीची आहे आणि ह्या संविधानाला मारक आहे. तर आज या संविधानावर विश्वास ठेवून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीचा प्रवृत्तीचा निषेध करतो आणि यापुढे जर असं या सरकारने केलं तर आम्ही परत रस्त्यावर उतरू आणि त्यांचा जोरदार निषेध करू.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
युवक काँग्रेस
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.